हे फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण महा टी ई टीच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत आणि परीक्षा परिषदेचे जे अध्यक्ष आहेत त्यांनीच हा अपडेट दिलेला आहे, त्यांनीच माहिती दिलेली आहे. तर नेमकी काय माहिती आहे ती सगळी आपण पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचं ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र ई बुक विकत घ्या. पेपर एक आणि पेपर दोनसाठी उपयुक्त आहे. तर या ठिकाणी पहा, सर्वोच्च न्यायालयाने सर्वच शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टी ई टी उत्तीर्ण होणे अनिवार्य केले आहे, म्हणजे कंपल्सरी केलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्य परीक्षा परिषदेने येत्या दोन वर्षात चार वेळा म्हणजेच वर्षातून दोन वेळा टी ई टी परीक्षा घेण्याचे नियोजन केले आहे. म्हणजे दोन हजार सव्वीस आणि दोन हजार सत्तावीस या दोन वर्षामध्ये दोन वेळा नियोजन होणार आहे. आता याच्या पुढची टी ई टी कधी होणार आहे त्याचीसुद्धा त्यांनी महिना दिला आहे पहा. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना आता उद्याच्या टी ई टीमध्ये कमी मार्क्स येतील त्यांनी अभ्यास सोडू नका, कंटिन्यू अभ्यास सुरू ठेवा. परीक्षा कधी होणार आहे ते पाहता. त्यामुळे नोव्हेंबर महिन्यानंतर एप्रिल मे महिन्यात दुसरी टी ई टी परीक्षा होणार आहे. ॲक्च्युली ही दोन हजार सव्वीसची पहिली एप्रिल मे महिन्यात होईल आणि त्याच्यानंतर परत नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सव्वीसची दुसरी टी ई टी होईल. म्हणजे एप्रिल मे आणि नोव्हेंबर डिसेंबर असं वर्षातून दोन वेळा टी ई टी होतील. त्यामुळे अपात्र उमेदवारांना टी ई टीची आणखी संधी उपलब्ध होणार आहे. राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी आयुक्त डॉक्टर अनुराधा ओक उपस्थित होत्या. डॉक्टर बेडसे म्हणाले, येत्या रविवारी होणाऱ्या टी ई टी परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी विविध उपाययोजना केल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार नियमित उमेदवारासह कार्यरत शिक्षकांनाही टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. त्यासाठी शिक्षकांना दोन परीक्षेची संधी देण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर उमेदवारांची संख्या लक्षात घेता येत्या एप्रिल मे महिन्यात आणखी एक परीक्षा घेण्यात येत आहे. येत्या दोन वर्षात चार परीक्षा घेण्याचे प्रस्तावित आहे. अर्थात वर्षातून दोन वेळा परीक्षा घेण्यात येणार असून यातून अधिकाधिक उमेदवार तथा शिक्षकांना ही परीक्षा देता येईल. त्याच्या पुढे पहा, आता उद्याच्या टी ई टीच्या संदर्भात काय म्हटलेलं आहे, तर येत्या रविवारी होणाऱ्या टी ई टी परीक्षेसाठी परीक्षा परिषदेने यंत्रणा सज्ज ठेवली आहे. टी ई टी परीक्षा उमेदवारांची एकूण संख्या चार लाख पंच्याहत्तर हजार सहाशे एकोणसत्तर इतकी आहे. यात एकूण आठ लाख माध्यमांपैकी आठ माध्यमांपैकी मराठी माध्यमातील उमेदवार सर्वाधिक असून त्यांची संख्या तीन लाख सत्तावीस हजार एकशे पस्तीस इतकी आहे. त्याच्या पुढे पहा, राज्यातून पाच हजार दोनशे त्र्याऐंशी दिव्यांग उमेदवारांनी परीक्षेला नोंदणी केली आहे. तसेच चारशे अकरा दिव्यांग उमेदवारांना लेखनिक पुरविला आहे. माजी सैनिक असलेले पंचेचाळीस उमेदवार टी ई टी परीक्षा देणार आहेत. परीक्षेसाठी उमेदवारांनी परीक्षा केंद्रावर दीड तास आधी हजर राहणे आवश्यक आहे.
जर तुम्हाला आगामी टी ई टीसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि T E T recorded video course paper एटसाठी विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.